हे पाय का
हम्म.
ह्याच्यात गेलाय लागा पण.
कशात?
बघूया दगडात.
काढावं का नाही काढावं विचार करतोय. बरं प्रशांत.
कशात गेला? ह्यात गेला काय तुम्ही? नाही नाही नाही, त्यात नाही, ते बंद नाही, त्याचं नाही जाऊ शकत नाही.
मी एवढं नाही बघत बस.
ह्या दगडात खाली दगड
दोन
ह्या दगडातून गेला साप तिकडनं.
काढला ना,
होता साप विषय संपला. कसला होता काय होता काय माहिती.
हा, दोन दगडात खाली दगड काढ.
ह्याच्यातून गेला, पण आता काय होतंय, तुझा बाबा कुठं
काय?
कोणी बघितला साप ते?
होता?
मी बघितला मी
कसला होता?
लय नाही बरं का बघितला.
कलर कलर त्याचा पिवळसर दोन दोन तट्यापट्ट्या आत गेल्यावर बघितला.
कलर ह्याने बघितला दोन हा चटापट आत गेला.
अजगरासारखं म्हणजे दिसत होता ना थोडा थोडा.
हा गेलो गेलो इकडं.
मी इकडून आलतो ना, मी इथं उभा होतो.
इकडून आलतो तर ती थांबली.
वरचे दोन दगड काढले तरी होईल.
त्यातच गेलाय पण दिसला होता आम्हाला, बसला होता इथं.
तर इथं दगड काढला नाही, दगड पाडला.
हे हातात धरा दीपक.
हे दोन नंबर दगड आहे त्या खाली होता.
हा हा, ते काढला ना.
हा इथं होता बरोबर.
मोठी बॅटरी आहे का?
आहे का?
आहे का कोणाकडे
हा, तिथं होता पण.
दगडात बी थोडं गॅप आहे ना दगडात.
गॅप आहेत, गॅप आहेत. पुढे नाही गेला ते, असा आडवा गेला, आडवा.
बॅटरी नाही का हो?
म्हणजे आतमध्ये जायला जागा आहे का नाही? आहे ना ड्रेनेजमध्ये बघ त्याचा. वाकडी. हा ह्याच्या पुढे बसला होता.
तिथं काय तिथे होती पांढरं काय नाही ते?
कुठं?
नाही, दगडात आहे.
ते दगडात आहे का?
हे का मधलं का?
हा.
हा हा हा.
दगड आहे, दगड.
मग काय? कृष्णा असं नाही का?
हे काढायचं.
खाली आतमध्ये जागा असणार.
ते कळतंय का नाही
पुढे आतमध्ये
ते पोकळच आहे गेलं.
मला वाटलं पाच वाजता ती कसला झाडाला.
आता नाही
येतोय. तुम्ही लक्ष ठेवलंय म्हणल्यावर काय इथंच गेला ना.
तो इकडून आला बाहेर. इकडून इकडून बघा बरं.
आला का तिकडून? तिकडून तिकडून बघ.
त्या दगडाखाली गेला, मोठ्या दगडाखाली.
मोठे
त्या वरच्या वरच्या चेंबर आहे त्या दगडाखाली हा.
दीपकनं पाय दिलता ना त्या
बघितलं का आता?
ते काय इकडून आला बाहेर.
जवळ ना दाखवू.
आला आला.
बरं झालं मॅडम माहिती
मला दिसतो बाबा इकडून. बापरे, केवढा आहे.
हे बघ आता.
बघ ना.
काय हो?
ते मला दिसतं बाबा.
तस्कर आहे तस्कर.
काय हो ही? म्हणजे
ह्याचं नावच तस्कर आहे.
चावत नाही का ते?
नाही, बिनविषारी.
चावतो ना, चावतो, बिनविषारी असतो सर. हा,
चावायला काय कुठे?
हात लावायचा कोणा? हात लावायचा कोणाला?
हात लावतो का?
ए बघून पळतो.
मॅडमचे लक्ष गेल्यामुळे हे झालं ते.
चावतोय पण हा? चावतोय पण. सटकला असतं.
नाही, ते सापडलं नसतं ना लवकर.
करतो का व्हिडिओ? ए गळ्यात घालायचा कोणा?
तिकडून उकरला इकडे आला बाहेर.
गळ्यात घालायचा कोणाला? होय, ह्याला ता- चावत नाही.
ते बॅटरी बंद करा हो. ते बॅटरी
तिकडं
चावतो चावतो.
हा बंद करा.
चावतो पण ती विषारी बिनविषारी.
विषय.
जरा दिसतं मला बघून.
ह्यांना काय ते
चावत नाही असं कुठं आहे का जगात?
मॅडम ते काय सांगितलं
सगळे साप चावतात, सगळे साप चावतात.
बिनविषारी.
बरणी वगैरे आहे का काय एखादी भरणीच?
भरणी का कशाला म्हणत रे? हे भरणी द्या.
ते आपल्या इथं आहे की का बारकी जमते ना.
नमस्कार मित्रांनो, मी sarpmitra Prashant Bhosale. तर आज आपण करमाळ्यामधील बहात्तर बंगले म्हणून एक कॉलनी आहे, तिथले आपल्याला जयराम सांगळे सर आहेत, त्यांनी आपल्याला कॉल करून माहिती दिली. रात्रीचे नऊ वाजले आणि इथं आपण थोडंसं खोदलं होतं, व्हिडिओमध्ये पाहिलं असेल तुम्ही. तर हा तस्कर साप आहे मित्रांनो, बिनविषारी आहे. याला इंग्रजीमध्ये Common trinket snake म्हणतात, मराठीमध्ये तस्कर आणि हिंदीमध्ये अलंकार म्हणतात मित्रांनो. अतिशय सुंदर साप आहे मित्रांनो, लवकर चावत नाही हा, जवळ दाखवा. लवकर चावत नाही पण चिडल्यावर चावतोच साप हा मित्रांनो. ह्याच्यावरती तुम्ही खून बघू शकता, नक्षी बघू शकता. ह्याच्या डोक्यावरती उभ्या दोन काळ्या रेषा असतात आणि काळे टिपके येतात मित्रांनो अर्ध्यापर्यंत, आणि अर्ध्यानंतर ही नक्षी गायब होते. ह्याच्यावरून आपण याला ओळखतो की हा तस्कर साप आहे. तर हा बिनविषारी. अशा सापाची जरी बाईट झाली तर कृपया तुम्ही घाबरून न जाता एखादं टी टीचं इंजेक्शन घेणं महत्त्वाचं आहे. टी टीचं इंजेक्शन यासाठी की ही मांसाहारी असतो, ह्याच्या दातामध्ये बॅक्टेरिया असतो.
इथं समोर आपल्या इथं वैशिष्ट्य.
तर इंजेक्शन नाही घेतलं तर त्या जागेवरती सूज येते किंवा ती जखम वाढू शकते. त्यासाठी टी टीचं इंजेक्शन घेणं महत्त्वाचं आहे. तर आपण पॅक करून घेऊ आणि याला निसर्गामध्ये पुन्हा एकदा मुक्त करू मित्रांनो.
नको बाबा.
देबा एवढे म्हणजे मृत्यू होतात का नाही भारतात, ते निम्म्याच्या वर बिनविषारी साप चावल्यानेच होतात,
हा ते घाबरून.
घाबरून
हा घाबरूनच बरोबर.
घाबरून घाबरून होतात.
सारखं काम आहे ते. घाबरूनच मरायचं.
व्हायरल म्हणा घरापाशी साप निघला बाहेर. <laughs> काय माहिती नाही करा रे.
मी टाकतो ग्रुपवर आपल्या.
हा
हा का? हा टाका.
चल येऊ कसं.
ओके, धन्यवाद आल्याबद्दल.
ओके, धन्यवाद तुमचे पण, मारलं नाही तुम्ही.
नाही नाही आम्ही नाही मारत.